छत्रपती संभाजीनगरमध्ये शांततेत मतदान सुरू असून शिवसेना उबाठा नेते अंबादास दानवे तसंच एम आय एम चे नेते आणि माजी खासदार इम्तियाज जलील यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे परभणी महानगरपालिकेच्या पासष्ट जागांसाठी मतदान सुरू आहे तिथं चारशे एक उमेदवार रिंगणात आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय जाधव यांनी सहकुटुंब मतदान केलं जालना शहरात सकाळी मतदानाला सुरुवात होताच वयोवृद्ध मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आणि इतरांनीही मतदान करावं असं आवाहन केलं नांदेड वाघाळा महानगरपालिकेसाठी खासदार अशोक चव्हाण आणि त्यांच्या पत्नी अमिता चव्हाण यांनी मतदान केलं नाशिक विभागात अहिल्यानगर